हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. अकराव्या श्लोकाचं तात्पर्य पहिल्या पॅरेग्राफच्या सातव्या ओळीपासून आता पुढे आपण वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
परंतु एखाद्या भक्ताने जरी त्यांच्या किंवा आपल्या आध्यात्मिक गुरुच्या ग्रंथांचा लाभ करून घेतला नाही तरीसुद्धा तो जर प्रामाणिकपणे भक्ती करीत असेल तर श्रीकृष्ण त्याला त्याच्या अंतःकरणापासून अंतःकरणातून सहाय्य करतात. तर कसा एखादा व्यक्ती आहे, त्याला त्याने लाभ घेतलेला नाही आहे आध्यात्मिक गुरूंनी जे ग्रंथ लिहिले आहेत त्याचा, पण तो प्रामाणिक आहे भक्तीमध्ये. म्हणजेच काय आहे, त्याला स्वतःला वाचता येत नाही आहे, समजत नाही आहे, मात्र तो काय करतोय, इतर भक्तांकडून भगवंतांविषयी रोज नियमितपणे श्रवण करतो आहे, मोठ्या निष्ठेने, दृढपणे, प्रामाणिकपणे भगवंतांची भक्ती करतो आहे. तर असा भक्त आहे, त्याला भगवंत हृदयातून, अंतःकरणातून मार्गदर्शन करतात, सहाय्य करतात. तर ह्यासाठी एक सुंदर उदाहरण दिलंय की श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर आहेत, त्यांनी चौसष्ट मठांची, आश्रमांची स्थापना केली होती. त्यातला एक मठ आहे, तिथे श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर काही काळासाठी आलेले होते आणि आपल्या शिष्यांना रोज ते प्रवचन करायचे. तर त्या मठामध्ये, आश्रमामध्ये एक माळी बागेची सेवा करायला यायचा आणि भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर जी प्रवचनं देत आहेत ते तो अतिशय लक्षपूर्वक ऐकायचा. रोज तो हरिनामाचा जपसुद्धा करायचा. तर एक दिवस श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर आहेत, त्यांनी या माळ्याला समोर बसवलं आणि अर्धा तास त्याला या तत्वज्ञानाविषयी प्रश्न विचारले. फारसं शिक्षण नव्हतं झालं त्या माळ्याचं, पण त्या माळ्याने अगदी सगळ्या तत्वज्ञान विषयक प्रश्नांना व्यवस्थित उत्तरं दिली. तर असा हा जो माळी आहे त्याचं हे ज्ञान बघून, त्याचं जे समजवणं, तत्वज्ञानाबद्दलची जी जाणीव बघून इतर सगळे शिष्य आहेत ते चकित झाले. तेव्हा श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर आहेत त्यांनी समजावलं की अथ श्रीकृष्ण नामादि न भवेद ग्राह्यम सेवोन्मुखे हि जिव्हादो स्वयं एव स्फुरद्यतः. म्हणजे हे जे भगवान श्रीकृष्णांचं नाम आदी नाम रूप गुण लीला हे सगळं आहे ते आपण आपल्या भौतिक इंद्रियांनी जाणू शकत नाही. सेवोन्मुखे हि जिव्हादो, जेव्हा व्यक्ती भगवंतांच्या विविध सेवा करायला लागतो, जिभेने भगवंतांचं नाम जप करतो, जिभेने कृष्णप्रसाद खातो, आपल्या इंद्रियांना वेगवेगळ्या सेवेत भगवंतांच्या लावतो, तेव्हा स्वयं एव स्फुरद्यतः, भगवंत अशा भक्तावर संतुष्ट होतात, खुश होतात आणि स्वतः त्याला स्वतःविषयी ज्ञान त्याच्या हृदयात प्रकट करतात. तर असे हे जे श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर आहेत त्यांच्या अशाच एका आश्रमामध्ये एकदा मदन मोहन मालवीय हे आले होते. कोण होते हे? बनारस हिंदू जे विद्यापीठ आहे हां, तर त्याचे ते संस्थापक होते, त्या संस्थेचे ते कुलगुरू सुद्धा होते. तर त्यांनी येऊन श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूरांना म्हटलं, मला तत्वज्ञान विषयक काही प्रश्न आहेत. तर हे जे भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर आहेत ते व्यस्त होते आणि त्यामुळे ते म्हटले, मी थोडं माझ्या सेवांमध्ये व्यस्त आहे, तुम्ही थोडं थांबता का, मग आपण बोलूया. तर त्यावेळी काही शिष्य तिथे आले आणि ते म्हटले, या मदन मोहन मालवीय आहेत त्यांना म्हटले की भगवंतांच्या नैवेद्याची भांडी घासायची सेवा आहे, ती करणार का आपण, कृपया चला. त्यांनी होकार दिला, त्यामुळे त्यांना हे शिष्य आहेत ते घेऊन गेले. भगवंतांची जी नैवेद्याची भांडी आहेत ती घासता घासता शिष्यांबरोबर ते मदन मोहन मालवीय आहेत ते चर्चा करायला लागले, बोलायला लागले. काही काळ त्यांनी अशा रीतीने भगवंतांची सेवा केली आणि थोड्या वेळाने ते येऊन बाहेर बसले. आणि तिथपर्यंत श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूरांची जी काही कार्य होती ती पण पूर्ण झाली आणि ते म्हटले, बोला काय तुमचा प्रश्न आहे? तर मदन मोहन मालवीय आहेत ते म्हटले, मला कोणताच प्रश्न आता उरलेला नाही, माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळाली आहेत. मी भगवंतांच्या सेवा केली, आता भगवंतांच्या नैवेद्याची भांडी घासली आणि त्यावेळी तुमच्या शिष्यांबरोबर चर्चा केली आणि माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळाली आहेत. तर याविषयी सांगितलं जातं की भगवान श्रीकृष्ण जेव्हा आपण म्हणजे भक्त सेवा करतो, ती सेवा पाहून जेव्हा भगवंत प्रसन्न होतात तेव्हा भगवंत त्या भक्ताचं जे हृदयातलं अज्ञान आहे ते नष्ट करतात.
पुढे वाचूया आपण. म्हणून कृष्ण भावनेमध्ये युक्त असलेला प्रामाणिक भक्त अज्ञानी राहू शकत नाही. कृष्ण भावनेमध्ये भगवंतांच्या सेवेमध्ये मग्न आहे, प्रामाणिक आहे, मग तो अज्ञानात कायम राहणार नाही. याकरिता आवश्यक ती पात्रता म्हणजे त्याने पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन भक्ती केली पाहिजे. तर कसा आहे तो? कृष्ण भावनेमध्ये युक्त आहे, म्हणजेच त्यांनी कशी भक्ती केली पाहिजे? काया वाचा मनाने त्यांनी भक्तीत मग्न राहिलं पाहिजे, निरंतर भक्ती केली पाहिजे, निष्कपट भावनेत आणि अनुकूल भावनेत, भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्याच्या भावनेत भक्ती केली पाहिजे. पुढे वाचते आहे, आधुनिक तत्वज्ञानां तत्वज्ञानांना वाटते की विवेकबुद्धी असल्या वाचून मनुष्याला शुद्ध ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही. तर असं काय आहे त्यांचं म्हणणं आहे. ते काय म्हणतात? आधुनिक तत्वज्ञानी, तत्वज्ञानी म्हणजे फिलॉसॉफर, तत्वज्ञानावर चर्चा करणारे, आधुनिक म्हणजे आताच्या काळातले. ते म्हणतात जिथपर्यंत विवेक बुद्धी नाही ना तिथपर्यंत मनुष्याला शुद्ध ज्ञान होऊ शकत नाही. तर <clears throat> अशा लोकांकरता, म्हणजे असं ज्यांना वाटतं त्या लोकांकरता भगवंत या श्लोकात, या अकराव्या श्लोकात म्हणतात की जे शुद्ध भगवत भक्तीमध्ये निमग्न आहेत त्यांना जरी पुरेसे शिक्षण नसले किंवा पुरेसे वैदिक तत्वाचे ज्ञान नसले तरी मी त्यांना सहाय्य करतो. तर प्रभुपाद याविषयी म्हटले होते एकदा की everybody who is chanting Hare Krishna Mahamantra will be cleansed from within the core of his heart. म्हणजे जो प्रामाणिकपणे हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो त्याचे हृदय शुद्ध होते, भगवान श्रीकृष्ण त्याला मदत करतात, त्या भक्ताला शुद्ध ज्ञान प्राप्त होतं, तर भगवंत त्याला स्वतः मदत करतात. त्यामुळे हे आधुनिक तत्वज्ञानी काय म्हणतात ह्याच्यावर आपण जाऊ नये. भगवंतांचं म्हणणं आपल्यासाठी जास्त महत्त्वपूर्ण आहे.
तर आता आपण पुढे वाचूया.
भगवंत अर्जुनाला सांगतात की केवळ तर्कवादाने परमसत्याचे म्हणजेच पुरुषोत्तम भगवंतांचे ज्ञान होणे शक्य नाही. केवळ एखादा व्यक्ती तर्क करतो आहे, मनातल्या मनात असं असेल की तसं असेल, परमसत्य असं असेल की तसं असेल, तर असं करून त्याला कधीच भगवंतांचं ज्ञान होणं शक्य नाही, कारण परमसत्य हे इतके महान आहे की केवळ मानसिक प्रयासाने परमसत्याचे ज्ञान किंवा त्याची म्हणजे परमसत्याची प्राप्ती करणे संभव नाही. तर आपण हेच जाणलं पाहिजे की हे जे परमसत्य आहे ते आपण कशा रीतीने समजू शकतो, केवळ भगवंतांच्या कृपेनेच समजू शकतो. <clears throat> मनुष्याने जरी लाखो वर्षे केवळ चिंतन केले पण त्याच्या ठाई जर भक्ती नसेल किंवा भगवंतांवर प्रेम नसेल तर त्याला श्रीकृष्णांचे परमसत्याचे कदापि ज्ञान होणार नाही. तर किती काळ तो प्रयत्न करतो आहे, लाखो वर्ष जरी तो चिंतन करत बसला तरीही तो भक्तिभाव मनात नाही, भगवंतांची भक्तिमय सेवा करत नाही, भगवंतांवर प्रेम करणार करत नाही आहे, तर हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत, जे परमसत्य आहेत, त्यांचं त्याला ज्ञान होणार नाही. मग हे सांगणारा भगवद्गीतेतला श्लोक आहे की कशा रीतीने भगवंत आपल्याला समजू शकता आहेत, तो आहे
अकरा पॉईंट पंचावन्न आणि अठरा पॉईंट पंचावन्न यामध्ये याबद्दल सांगितलं आहे. तर आधी आपण अकरा पॉईंट पंचावन्न हा श्लोक वाचूया. मत्कर्म कृत मत्परम मद्भक्त संग वर्जितः निर्वैर सर्वभूतेषु यः स माम एति पांडव. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संगातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रीत्यर्थ कर्म करतो आणि मला माझ्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणीमात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो.
भगवंत अठरा पॉईंट पंचावन्न मध्ये म्हणतात भक्त्या माम अभिजानाती, तर केवळ भक्तीनेच तुम्ही मला जाणू शकता. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवद्धामात प्रवेश करू शकतो. तर आपण हे जाणायचं आहे की केवळ भगवंतांच्या कृपेने, भगवंतांची भक्तिमय सेवा केल्यानेच आपण भगवंतांबद्दल जाणू शकतो. अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून जेव्हा भगवंतांचा विषयी भक्तांकडून श्रवण करतो तेव्हा आणि भगवंतांची आपण सेवा करू, भगवंतांचा जप करू, तेव्हाच आपण हळूहळू हळूहळू भगवंतांविषयीचं थोडं थोडं ज्ञान प्राप्त करू शकतो. अन्यथा आपण लाखो वर्ष जरी चिंतन करत बसलो तरी आपल्याला परमसत्याचं कदा कधीच ज्ञान होणार नाही. पुढे वाचते आहे, केवळ भक्तीनेच परमसत्य भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि आपल्या अचिंत्य शक्तीद्वारे ते स्वतःला भक्ताच्या अंतरात प्रकट करतात. तर असे जे भगवंत आहेत त्यांची ही अचिंत्य शक्ती आहे. भगवंत बघतात समोरच्या व्यक्तीमध्ये भक्तिभाव आहे का, सेवाभाव आहे का, आणि त्याची सेवा भगवंत स्वीकार करता आहेत आणि आपली जी शक्ती आहे अचिंत्य शक्ती त्याद्वारे त्या भक्ताच्या अंतरात हृदयात भगवंत प्रकट होतात. स्वतःविषयी भगवंत त्या भक्ताला हृदयात हृदयातून ज्ञान देतात. <clears throat> शुद्ध भक्ताच्या हृदयात श्रीकृष्ण सदैव वास करीत असतात आणि सूर्य सम श्रीकृष्णांच्या उपस्थितीमुळे अज्ञानरूपी अंधकार तात्काळ नष्ट होतो. तर असा हा जो शुद्ध भक्त आहे, शुद्ध भक्त म्हणजे अनन्य भक्त, केवळ भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठी तो प्रत्येक कार्य करतो आहे. अनुकूल भावनेत, निष्कपट, कोणताही कपटी हेतू नाही आहे, मनात भोगी भावना नाही आहे आणि निरंतर भक्ती करतो आहे. तर असा शुद्ध भक्त आहे, त्याच्या हृदयात भगवंत सदैव कायम निवास करतात. आणि भगवंत हृदयात आहेत तर भगवंत कसे आहेत, अतिशय तेजस्वी आहेत. तर भगवंतांना इथे प्रभुपाद उपमा काय देत आहेत, सूर्यासम भगवंतांची उपस्थिती आहे आणि त्यामुळे त्या भक्ताच्या हृदयात काही अज्ञानरूपी अंधकार आहे तो सगळा या तेजामुळे तात्काळ नष्ट होतो. शुद्ध भक्तावर श्रीकृष्णांनी केलेली ही असीम कृपाच होय. तर भगवान आहेत ते भक्ताचा भक्तिभाव भक्त आहेत आणि मग त्याच्यावर ही असीम कृपा करतात, <clears throat> भरपूर अशी कृपा करतात. जसं आपण पहिल्या ओळीत वाच वाचलं या अकराव्या श्लोकात, तेषाम एवानुकंपार्थम, त्यांच्यावर विशेष अनुग्रह अनुकृपा, अनुग्रह म्हणजे कृपा करण्यासाठी मी त्यांच्या हृदयात तेजस्वी दीप आहे ज्ञानाचा तो प्रज्वलित करतो, जेणेकरून अज्ञानामुळे उत्पन्न झालेला अंधकार आहे तो नष्ट होतो.
तर भगवंतांची कृपा कशी आहे? असीमित कृपा आहे, त्याला सीमाच नाही आहे. प्रचंड अशी कृपा भगवंतांकडे आहे. जसं भगवंतांची एक प्रार्थना आपण म्हणतो ना की हे कृष्ण करुणा सिंधू, तर करुणेचे ते सिंधू सागर आहेत.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.